गुरुपौर्णिमा सर्वत्र गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांना अनेक मान्यवरांनी भेट देऊन गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी अविनाश कोळी आणि अरुणशेठ भगत यांचे पनवेल शहरातील भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान अरुणशेठ भगत यांची भाजपच्या राज्य परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दलही या भेटीदरम्यान त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला घरत, भाजप नेते प्रल्हाद केणी, संजय पाटील, एकनाथ देशेकर, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, यतीन पाटील, अंकुश पाटील, शुभ पाटील, सुनील पाटील, नरेश पाटील, रमेश पाटील, प्रभाकर जोशी, संतोष शेळके, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, राजा भोईर, दिवेश भगत, नरेश्वर पाटील, कर्णा शेलार, कमला देशेकर, प्रतिभा भोईर, विनोद घरत, प्रवीण म्हात्रे, किशोर सुरते, खानव ग्रामपंचायतीच्या सरपंच चंदा वारदे, निलेश वारदे, उमेश वारदे, धनंजय म्हात्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
माझा भेटला विठ्ठल, गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटला, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.